नमस्कार मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या महसूल न्यायालयाच्या ज्या आहेत त्या नोटीसा येतात. मग त्यामध्ये आपल्या एखाद्या मिळकतीची आपण दस्ताप्रमाणे नोंद करण्यासाठी अर्ज दिलेला असेल, दस्त दिलेला असेल, वारस नोंदीसाठी दिलेला असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारे आपली एखाद्या मिळकतीच्या उतार्यावर नोंद व्हावी जे कायद्याने अभिप्रेत आहे त्या पद्धतीच्या ज्या नोंदी होतात तर त्या नोंदी होण्यासाठी आपण अर्ज दिलेला असेल आणि त्याला कोणी हरकत दिलेली असेल, त्याला कोणी तक्रार दिलेली असेल तर ती केस जी आहे ती तक्रार नोंद म्हणून चालवली जाते. माननीय सर्कल अधिकारी जे आहेत ते ती केस चालवतात, दोघांचं म्हणणं घेतात आणि न्यायनिर्णय देतात. रस्ता केसेसच्या बाबतीमध्ये एखाद्या व्यक्तीने नवीन रस्ता मागणीसाठी कलम एकशे त्रेचाळीस महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड खाली अर्ज दिलेला असेल किंवा एखादा रस्ता इन एक्झिस्टन्स आहे म्हणजे तो अस्तित्वात आहे आणि कुणी जर तो रस्ता अडवलेला असेल तर तो रस्त्यावरील अडथळा दूर करावा आणि त्या रस्त्यावरून जाण्या येण्यासाठी हरकत अडथळा करू नये म्हणून मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाच प्रमाणे दावा दाखल करता येतो आणि मनाई मागता येते त्या विरुद्धच्या व्यक्तीविरुद्ध. अशा प्रकारचा कोणी अर्ज केलेला असेल तर त्याची नोटीस जी आहे ती समोरच्या पक्षकाराला काढ काढली जाते. आपण असं समजूया की आपण समोरची पक्ष पार्टी आहे, आपल्या विरुद्ध महसूल न्यायालयामध्ये कोणी केस केलेली आहे आणि आपल्याला एखादी नोटीस आलेली आहे, माननीय तहसीलदार साहेब यांची असेल, माननीय मंडळ अधिकारी यांची असेल, तर त्या नोटिशीमध्ये असं लिहिलेलं असतं, अर्जदारांचं नाव असतं, केसचा नंबर असतो, कोणत्या न्यायालयामध्ये ती केस आहे, माननीय मंडळ अधिकारी यांच्याकडे आहे का माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आहे हे त्यामध्ये लिहिलेलं असतं आणि केसचा क्रमांक असतो, ती केस कोणत्या कायद्याच्या कोणत्या कलमाखाली दाखल केलेली आहे याचा उल्लेख त्या नोटिशीमध्ये असतो. ज्यांनी केस दाखल केलेली आहे त्या व्यक्तींची नावं असतात एका बाजूला, दुसऱ्या बाजूला जे आहे ते ज्यांच्या विरुद्ध केस केलेली आहे त्यांची नावे असतात आणि त्या नोटीसमध्ये असं नमूद केलेलं असतं की यातील अर्जदार जे आहेत त्यांनी तुमच्या विरुद्ध या या कलमाखाली या या प्रकारची संक्षिप्तमध्ये लिहिलेलं असतं. जसं की रस्त्याची केस असेल तर या या गट नंबरमधून या या बाजूने रस्ता मागणी केलेली आहे आणि त्यासाठी इकडच्या कार्यालयामध्ये अर्ज सादर केलेला आहे आणि त्या त्याची सुनावणी या या तारखेला ठेवलेली आहे. तर तुम्ही स्वतः अमुक अमुक ठिकाणी, उदाहरणार्थ माननीय तहसील अधिकारी तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयामध्ये किंवा माननीय मंडळाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये आपण स्वतः किंवा आपल्या विधिज्ञामार्फत उपस्थित राहावं आणि आपलं म्हणणं द्यावं. आणि त्याच्यामध्ये पुढं एक लिहिलेलं असतं की आपण जर त्या नेमलेल्या तारखेला स्वतः किंवा विधिज्ञामार्फत जर हजर नाहीत राहिलात तर आपल्या विरुद्ध आपलं काहीही म्हणणं नाही असं समजून आपल्या विरुद्ध योग्य ते आदेश पारित केले जातील पुढील. जेव्हा अशी नोटीस येते ती नोटीस कधी कधी आपल्याला एक दिवस दोन दिवस आधी मिळते आणि आपण घाबरून जातो की एक दोन दिवसामध्ये मी कागदपत्र कसे काढणार, मी म्हणणं कसं देणार, मी वकील कसे शोधणार आणि बरीचशी कागदपत्र कधी कधी तर जुनी असतात. मग अशा वेळी काय करायचं? तर अशा प्रकारची जेव्हा नोटीस येते पहिल्यांदा एखादी केस आपल्या विरुद्ध दाखल झाल्यानंतर दिवाणी दाव्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा तीच गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आपण यानंतर बोलूया. तर जेव्हा अशी नोटीस येते महसूल अधिकारी यांच्याकडून तर आपल्याला लगेचच पहिल्याच तारखेला म्हणणं द्यावं लागतं का, का आपल्याला मुदत मिळू शकते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या मराठी भाषेमध्ये, साध्या सोप्या भाषेमध्ये कायद्याची माहिती देणाऱ्या चॅनलवर. तर मित्रांनो, जेव्हा अशी नोटीस येते आणि फक्त नोटीस असते, त्यासोबत कागदपत्र नसतात. वादीने जी अर्ज केलेला आहे, जी कागदपत्र दाखल केलेली आहेत त्याच्या प्रती कधी पाठवल्या जातात, कधी पाठवल्या जात नाहीत. तर अशा वेळी आपण जर का आपल्याला त्या नोटिशीसोबत जर कागदपत्रे पाठवलेली नसतील तर आपण त्या नोटिशीमध्ये नमूद केलेल्या तारखेला संबंधित अधिकारी यांच्यासमोर हजर राहू शकतो, स्वतः हजर राहू शकतो, वकिलांमार्फत हजर राहू शकतो. आणि आपल्याला जर कागदपत्र दिलेली नसतील तर आपण तसा विनंती अर्ज करू शकतो की मला या केसमधील कागदपत्र मिळालेली नाहीत, मला ती देण्याबाबत आदेश व्हावे आणि त्यानंतर मी म्हणणं देईन. आपल्याला जर कागदपत्र दिलेली असतील आणि आपल्या असं लक्षात आलं की ही कागदपत्र हा के ही केलेली केस खोटी आहे, यामध्ये बऱ्याचशा गोष्टी या लपवलेल्या आहेत, ही सोडून आणखी या केसबाबतचे कागदपत्र आहेत किंवा वेगळ्या फॅक्ट्स आहेत आणि ज्या तुम्हाला मांडायच्या आहेत, परंतु त्याची कागदपत्रांची उपलब्धता तुम्हाला झालेली नाही, तर आपण तसं कारण घालून संबंधित अधिकारी यांना मुदत मागू शकतो, विनंती करू शकतो की मला आणखी काही कागदपत्रांची उपलब्धता झालेली नाही आणि मला मुदत मिळावी. मग त्या केसमध्ये दाखल केलेली कागदपत्र आपल्याला जी आवश्यक आहेत ती कागदपत्र काढून आपण नंतर जी तारीख नेमली जाईल त्या तारखेला आपलं म्हणणं जे आहे ते देऊ शकतो. आता दिवाणी दाव्याच्या बाबतीमध्ये दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये स्पेसिफिक प्रोव्हिजन आहे की दावा आणि दाव्यासोबतची कागदपत्र विरोध पार्टीला दिली पाहिजेत. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की प्रतिवादीला ज्यावेळी नवीन दावा दाखल केला जातो त्याचं समन्स जेव्हा पहिल्यांदा प्रतिवादीला येतं त्यावेळी दावा मनाई अर्ज असेल तर अंतरिम मनाई अर्ज, दिवाणी प्रक्रिया सहित ऑर्डर एकोणचाळीस रूल एक दोन खालील टेम्पररी इंजंक्शन ॲप्लिकेशन असेल तर त्याच्या प्रतीसुद्धा ज्या आहेत त्या दिल्या जातात. त्याच्यासोबत दाव्यासोबतची सर्व कागदपत्रसुद्धा त्या प्रतिवादीला दिली जातात. काही वेळा असं होतं की प्रतिवादीला नोटीस काढली जाते, परंतु ती नोटीस प्रतिवादीला मिळाली किंवा नाही, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगळ्या जिल्ह्यामध्ये जर प्रतिवादी राहत असतील तर ती नोटीस परत येत नाही. बजावली किंवा न बजावली याचा रिपोर्ट जो आहे तो येण्यासाठी काही कालावधी लागतो आणि त्या दरम्यान जर आपण पुन्हा नवीन नोटीस काढली तर त्या नवीन नोटिशीसोबत सुद्धा आपल्याला कागदपत्र द्यावे लागतात आणि दिवाणी न्यायालयामध्ये सुद्धा कागदपत्र मिळाल्यानंतर आपल्याला जर का आणखी काही कागदपत्र काढायचे असतील किंवा आपल्याला काही माहिती घ्यायची असेल आणखी त्या कागदपत्राच्या दाव्याच्या अनुषंगानं, तर माननीय कोर्टामध्ये सुद्धा पहिल्याच तारखेला म्हणणं दिलं पाहिजे असं नाही. जर योग्य आणि सबळ कारण असेल तर माननीय कोर्ट आपल्या अर्जाचा विचार करून, आपल्या अर्जातल्या कारणांचा विचार करून माननीय कोर्टसुद्धा आपल्याला मुदत देऊ शकतं. मग त्यानंतरच्या तारखेला आपण जे आहे ते आपलं म्हणणं जे आहे सादर करू शकतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्यासोबतच आपण जर Facebook आणि Instagramवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा. ही माहिती जर का सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली, छोट्या छोट्या गोष्टी असतात, नोटीस आल्यानंतर आपण घाबरून जातो, आपल्याला काय करावं कळत नाही, कागदपत्र काढण्यासाठी धावपळ करतो. आपण जर बाहेरगावी असू तर आपल्याला असं वाटतं की एवढ्या कमी वेळेमध्ये हे होईल का, धांदल उडून जाते. तर या गोष्टींची प्राथमिक माहिती आपल्याला जर असली तर आपण थोडंसं रिलॅक्स राहू शकू. धन्यवाद.